Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त उपनगरातील भिस्तबाग चौक या ठिकाणी शिवप्रहार संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील प्रख्यात शिवशाहीर राजेंद्र कांबळे यांच्या पोवाड्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक व शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्याचा, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस असला तर कायमच आपण छत्रपतींच्या विचारानं कृती केली पाहिजे, असं मत राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
शिवसेनेचे प्रवक्ता संजीवभाऊ भोर पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले नव्यानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेले सगळेच माझे सहकारी नगरसेवक आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या शिवजयंती महोत्सवाला उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय, कारण ज्या छत्रपती शिवरायांनी, ज्यांच्याकडे आपण आराध्य दैवत म्हणून बघतो, त्यांनी सुराज्याचा एक आदर्श या महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर निर्माण केला, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून संजूभाऊ, तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो की इथे येण्याची संधी मला मिळाली. त्यांनी मला काल फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कदाचित Ahmednagar ला उतरणार आहात आणि जर उतरलात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमाला याल का? संजूभाऊ, मंत्रिपदापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आम्ही राजकारणामध्ये किती मोठे आहोत याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्शवत सुराज्य हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाला जात असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निमंत्रणाची आवश्यकता नाही, कारण ज्या राजानं हा महाराष्ट्र घडवला, ज्या राजानं हा देश घडवला, त्याला नतमस्तक होत असताना निमंत्रण घेऊन मी आलो अशातला भाग नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती संभाजी महाराजांसाठी कधीही तुम्ही मला या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये बोलवा, निमंत्रणाची मला अजिबात आवश्यकता नाही.
अहिल्यानगर येथील भिस्तबाग चौकात शिवप्रहार संघटनेच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून शिवजयंती कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार व त्यांचा जीवन प्रवास तळागाळातील बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय नावाजलेले व दर्जेदार असे प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित केले जातात. या ठिकाणच्या कार्यक्रमाचा एक वेगळा श्रोता वर्ग तयार झाला आहे. शिवप्रेमी आवर्जून या कार्यक्रमाची वाट पाहत असतात. उदंड प्रतिसाद नागरिकांमधून या कार्यक्रमाला कायम मिळत असल्याची प्रतिक्रिया कार्यक्रमाचे आयोजक शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
पालक छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस.
या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि जगात आजचा हा दिवस सण म्हणून साजरा केला जातोय. शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने, जन्मदिवसाच्या निमित्ताने शिवरायांचा खरा विचार तळागाळातल्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने साहेब मागचे 20 वर्ष आम्ही शिवजयंतीचा, शिवविचारांचा जागर या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये सातत्याने मांडत आलेलो आहोत. आणि यावर्षी आपण या राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री, आमचे नेते, शिवसेनेचे नेते माननीय नामदार उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आणि अतिशय धावता दौरा असताना, खरं तर अहिल्यानगरमध्ये थांबण्याचं कुठलंही नियोजन नसताना आपण आमच्या आग्रहास्तव या ठिकाणी आलात, आमच्या सर्व शिवप्रेमींच्या विनंतीला मान दिलात, त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. आम्ही कुठलाही डीजे न लावता 20 वर्षापासून या ठिकाणी सत्यपाल महाराज असतील, शहर राजेंद्र कांबळे इथं दुसऱ्यांदा आले, राहुल आनवीकर असतील, संभाजी भगत असतील, महाराष्ट्रातली शिव विचारांचा जागर करणारी जी सर्वोत्तम नावं आहेत ते सर्व इथे येऊन गेलेले आहेत. आपण अनेक जण साक्षीदार आहात राजे. तर खरं तर नगरमध्ये एखाद्या चौकात वैचारिक कार्यक्रम ऐकायला माणसं जमणं हे किती अवघड आहे सगळ्यांना माहीत आहे. मात्र हा ट्रेंड इथं आम्ही तयार करू शकलो, हा पायंडा आम्ही इथे पाडू शकलो. तुम्हाला सगळ्यांना मानाचा मुजरा, तुम्ही सातत्याने आम्हाला प्रोत्साहन देत आलात. साहेब जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला पुढचा दौरा, पुढचा नियोजित कार्यक्रम आहेत. मनापासून आपले धन्यवाद देतो आणि शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतानाच या ठिकाणी शिवसेनेसह विविध राजकीय पक्षातील मान्यवर नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कारण हा सामाजिक प्लॅटफॉर्म आहे, हा सामाजिक मंच आहे. इथं आपण दरवर्षी न चुकता कुठल्याही निमंत्रणाची वाट न पाहता आपण उपस्थित राहत असता. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. प्रास्ताविक थांबवतो. जय शिवराय, जय Maharashtra.